अशोक चव्हाणांनंतर आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील काँग्रेस पक्ष सोडवण्याच्या चर्चा आता चांगल्याच रंगल्या आहे. यावरच विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की काँग्रेस पक्षाने मला खूप काही दिलं आहे आणि मी शेवटपर्यंत काँग्रेस पक्षासोबतच राहणार आहे. माझ्या संदर्भात अनेक काहीतरी वावडे अफवा या पसरवण्यात येत आहे, परंतु मी शेवटपर्यंत काँग्रेस पक्षातच राहणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
राजकारणामध्ये पक्षामध्ये बदल होत जात असतात, लोक येत असतात. एक व्यक्ती गेले म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला अशातली काही भावना नाही, भूमिका म्हणजे समजण्याचं काही कारण नाही. नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील. मी स्वतः माझ्या संदर्भातही काही वावड्या उठवण्याचं काम, अफवा पसरवण्याचं काम कालही एक अमरावतीचा रवी राणा, ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलवून विष्ठा खाण्याची आहे, अशांनीसुद्धा काल माझंही नाव घेऊन काही उल्लेख केला. मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसबरोबर राहणार. काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. 4 विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे.
विजयजी, आपल्या आणि अशोक चव्हाण.